हाय ताई, दादांनो, मित्रांनो, सर्वांना नमस्कार बरं का. Good morning. आता झाले सुरत दादाची भेट. आलो होतो गणपतीला पकालपूरला. दादाची पूजाताची भेट झाली. दिदी पण आहे. काय कशी करते दिदी बघायला.
हाय मित्रांनो, आज योगायोगाने भेट झाली बघा आमची.
योगा योगा आहे बघा. गणपती पाय पडतं, गणपती पावलं आम्हाला.
गणपती नाही पावले, गणपती पाहून आम्हाला दर्शन दिलं तुमचं.
गणपती आम्हाला दर्शन झालं, त्यामुळे लय भारी वाटलं बरं का. बरं, भेट व्हायची होती म्हणून एक महिना, 2-3 महिने झालं भेटायचं होतं, पण योग आला नाही. आज गणपतीपाशी योगा योग आला. भेटू म्हणून पहिल्या भेटमध्ये गणपतीला आपण भेटू, ते आज भेट घालून दिली गणपती.
लय दिवसांनी भेट घालून दिले बघा.
काय काय
व्हिडिओ कसे वाटते जरा कमेंट करून सांगत जावा. जी कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत जावा आवडीन व्हिडिओ कसे वाटते.
सूरज दादा पण आयडी आहे बरं का, सूरज सातपुते म्हणून. त्यांचं पण व्हिडिओ छान असतात, कॉमेडी असतात. बघा तुम्ही कसं कसं वाटते, कमेंट करून सांगा. आणि माझी पण तुम्ही बघतायच, लाईक करा, कमेंट करा. हे व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. ओके, सर्वांना बाय.
मग काय येऊ ना.